हॅलो फ्रेंड्स, मी आहे Kedar केसकर आणि तुम्ही बघताय CENTERSPOT. मित्रांनो, फायनली kalki twenty eight ninety eight A D हा movie रिलीज झालेला आहे आणि काय माइंड ब्लोईंग आहे, जबरदस्त जबरदस्त movie, छप्पर फाड के movie, टांगा पलटी घोडं फरार. मित्रांनो, असा movie तुम्ही गेल्या काही एक काळामध्ये शंभर टक्के पाहिलेला नसणार आहे, मी लिहून देतो तुम्हाला. मित्रांनो, हा पिक्चर का बघायला पाहिजे? Amitabh Bachchanच्यासाठी बघायला पाहिजे, prabhasच्यासाठी बघायला पाहिजे, येस. आणि ऑफकोर्स कमल हसनला जो काही थोडासा पॅच मिळालाय त्या त्यांनी जी सुपर ॲक्टिंग केलेली आहे त्यासाठीही हा पिक्चर बघायला पाहिजे. मुख्य म्हणजे या पिक्चरवरती प्रचंड मेहनत लेखक दिग्दर्शक यांनी घेतलेली आहे. सिनेमॅटोग्राफर, एडिटर आणि म्युझिक डिरेक्टर यांना शंभरपैकी शंभर मार्क आणि सगळ्यात जास्त मार्क जर कोणाला द्यायचे असतील तर animation करणार आहे. सुपर डुपर हिट animation केलेलं आहे. मित्रांनो, आत्तापर्यंतच्या आपल्या सगळ्या या व्हिडिओजमध्ये मी नेहमी सांगत आलो होतो की आंतरराष्ट्रीय पातळीवरती ज्या पद्धतीने animation चालतं चित्रपटांमध्ये, त्यामध्ये आपले चित्रपट कमी पडतात. आपल्याकडे animation चांगलं केलं जात नाहीये चित्रपटांमध्ये. अगदी बाहुबली जरी घेतला तरी त्याच्यामध्ये तुम्हाला फ्लॉज काढता येऊ शकतात, हे मी वेळोवेळी वारंवार सांगत होतो. मात्र kalki twenty eight ninety eight A D हा चित्रपट या सगळ्या माझ्या आक्षेपांना दणकून उत्तर देणारा असा चित्रपट आहे. आता माझ्या माझी जी अपेक्षा होती ती अपेक्षा पूर्ण झाली. माझ्याप्रमाणे अनेकांची जी अपेक्षा होती की हॉलिवूडला, चायना, रशिया, अगदी युरोपमधल्या अशा दर्जेदार animation च्या चित्रपटांना जशास तसे तोडीस तोड उत्तर देऊ शकेल असा एक भारतीय चित्रपट बनायला पाहिजे, हे जे सतत सतत मागणी होती ती मागणी या चित्रपटाने पूर्ण होती, कल्कीनी पूर्ण होती. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल दोन दिवसापूर्वी आपण kalki रिलीज होण्याच्या आधी एक व्हिडिओ केलेला होता ट्रेलर ब्रेकडाऊन करून, आणि त्यातही मुख्य म्हणजे ट्रेलर ब्रेकडाऊन हे फक्त उद्देश नव्हता, तर ट्रेलरवरनं काय लक्षात येत आहे आणि आपल्या hindu sanatan मध्ये जी पुराणं आहेत त्या पुराणांमध्ये कल्कीचा उल्लेख काय आहे त्या संदर्भातनं मी एक व्हिडिओ केलेला होता. मात्र त्या व्हिडिओमध्ये जे मी म्हटलं होतं ती एक गोष्ट सत्यात उतरतीये. मी जराही स्पॉइलर करणार नाहीये या व्हिडिओमध्ये, त्यामुळे इच्छा होत असून सुद्धा की मी जे म्हणत होतो ते अगदी जसंच्या तसं कसं काय बरोबर येतंय हे मी नाही बोलणार आहे. मात्र एवढं नक्की की, कारण का तर स्पॉइलर होईल म्हणून, मात्र जे मी म्हटलेलं होतं ती एक गोष्ट होतीये, ती म्हणजे हा एक चित्रपट असणार नाही, स्टँड अलोन movie असणार नाही. ह्याचे किमान दोन तरी पिक्चर येतील किंवा तीन तरी पिक्चर येतील. ट्रायलॉजी is must, कारण ह्या कथेची जी व्याप्ती आहे ती बघता तीन तरी लागतील चित्रपट असं मला वाटतं. पण माहिती नाही यांचा प्लॅन काय आहे, फक्त दोन भागांचाच करायचा आहे का, You never know. So ती एक गोष्ट. आणखीन एक मी आणखीन एक जसं म्हटलेलं होतं की kalkiचा आयदर जन्म होईल किंवा त्याच्या मागची सगळी पार्श्वभूमी तयार केली जाईल पहिल्या पार्टमध्ये. सेकंडमध्ये kalki येईल आणि त्याच्यासोबत सगळे ते चिरंजीवी, इतरही जे चिरंजीवी आहेत ते येतील. आणि थर्ड, अर्थात सेकंडमध्ये त्याचं ट्रेनिंग वगैरे पण असेल. थर्डमध्ये जे आणखीन ठेवलेले असे चिरंजीवी असतील ते <coughs> आणि आपल्या hindu sanatan मध्ये सांगितलेले इतरही अनेक देवी देवता आणि कॅरेक्टर्स त्यांचंही इंट्रोडक्शन इथं येईल. आणि खूप मोठी ज्याला आपण गँग वॉर किंवा गँग वॉर खूप घाणेरडा शब्द होईल, पण असं म्हणूया की एक असं एपिक लेव्हलचं युद्ध की ज्याच्यामध्ये इकडून एक सेना तिकडून एक सेना, जसं आपण ॲव्हेंजर्स एंड गेममध्ये बघितलं होतं, तर त्या लेव्हलचं, मॅसिव्ह लेव्हलचं, इथून प्रचंड सारे कॅरेक्टर्स आणि इथे कल म्हणजे kalkiच्या बाजूनी खूप सारे कॅरेक्टर्स आणि कली पुरुषच्या बाजूनी खूप सारे कॅरेक्टर्स आणि त्यांच्यामध्ये घनघोर युद्ध, असं काहीतरी तिसऱ्या पार्टमध्ये दाखवतील असा माझा अंदाज आहे. असो, सेकंड किंवा थर्ड जे काही पार्ट्स येतील त्याच्यामध्ये काय काय दाखवलं जाईल ह्याच्याविषयीचं स्पेक्युलेशन आत्ता करूया नको. पहिला पार्ट जो आहे त्याचा आनंद घ्या, त्याचा आस्वाद घ्या. मला जाणवलेला ड्रॉबॅक फक्त मी आत्ता एकच सांगणार आहे, तो म्हणजे या दोन ड्रॉबॅक्स मला वाटले. एक ड्रॉबॅक असा की या चित्रपटामध्ये, म्हणजे याच्यात काही स्पॉइलर नाही आहे करत आहे मी, तुम्हाला ट्रेलरमध्ये पण दिसेल, या चित्रपटात ट्वेंटी एट नाईन्टी एट म्हणजे फ्युचरमधल्या लोकांच्या हातात ज्या काही गन्स दाखवलेल्या आहेत, मग त्या शंभालामधल्या लोकांच्या असतील किंवा त्या कॉम्प्लेक्सच्या सैनिकांच्या गन्स असतील, त्या ज्या गन्स आहेत ना त्या अगदी खेळण्यातल्या गन्स वाटतात, म्हणजे त्या खऱ्या गन्स वाटत नाहीत. त्याचं जे एक असं ते आयुध, ते शस्त्र बघितल्यानंतर जी भीती, नुसतं बघितल्या बघितल्या जी भीती बसायला पाहिजे मनात, तशी काही भीती बसत नाही. ती प्लास्टिकची खेळणी वाटतात. अर्थात ते माझं ओपिनियन आहे. दुसरा माझा एक महत्त्वाचा आक्षेप मला जो वाटला तो असा की त्यांनी कृष्ण, आता जाऊ दे ते बोलायला नको, पण एक कृष्ण दाखवला आहे त्यांनी, दाखवून न दाखवल्यासारखा केलाय, तर त्याला यज्ञोपवीत दाखवलं, म्हणजे त्याला जानवं घातलेलं दाखवलं. आता कृष्णाच्या शरीरावर जानवं होतं की नव्हतं माहिती नाही. जर दाखवायचं असेल तर ते जानवं कसं दाखवायला पाहिजे, तर ते अपसव्य नाही दाखवता कामा, सव्य दाखवायला पाहिजे. म्हणजे डाव्या खांद्यावरून ते जानवं उजव्या बाजूला यायला पाहिजे. मात्र कृष्णाच्या बाबतीत त्यांनी ते उलटं दाखवलं, त्याच्या उजव्या खांद्यावरून डावीकडे घेताना दाखवलं. म्हणजे जे जनरली श्राद्धाच्या वेळेला पितरांचं जेव्हा श्राद्ध वगैरे केलं जातं त्यावेळेला अपसव्य पद्धतीने जानवं नेसलं जातं. मग हे असं का दाखवलं त्या सीनमध्ये, कृष्णाचं जानवं ते तसं का दाखवलं हे काही कळायला मार्ग नाही. पण तेवढी एक जर टेक्निकल चूक जर सोडली तर बाकी चित्रपटामध्ये खूपच धमाकेदार असं सगळं वाटतं. आणि जबरदस्त, लगे रहो. मित्रांनो, हा चित्रपट जरूर जरूर बघा. मोठ्या पडद्यावर बघण्यात जी मजा आहे, थ्री डी ग्लासेस घालून बघण्यात जी मजा आहे, ती नंतर ओ टी टीवरती रिलीज झाल्यावर किंवा टी व्हीवर बघण्यात नाही गंमत त्यामध्ये. सो तुम्हाला सगळ्यांना कसा वाटतोय तो चित्रपट हा इथे कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून कळवा आणि तुमच्या कमेंट्सची मला प्रति मला प्रतीक्षा राहील. आणि अशाच छान छान दर्जेदार पुढच्या अशा व्हिडिओजमध्ये आपण भेटत राहूया. तोपर्यंत मला रजा द्या. धन्यवाद.